तर हॅलो गाईज, आता आपण एका एका म्हणजेच माझा एक मित्र आहे, तर त्याची एक प्रेमाची अशी अधुरी कहाणी मला एक आजच जस्ट सांगत होता. त्याचा एक्सपिरियन्स असा असा होता, तर तुम्ही पण ऐकून घ्या. तर काय झालं त्याचं, तो ज्या ऑफिसमध्ये होता ना त्याच ऑफिसमध्ये त्याचीही गर्लफ्रेंड होती. त्यांचं असं रोज बोलायचे, फ्रेंडच होते. नंतर त्यांनी तिला प्रपोज केला. प्रपोज केल्यानंतर असं काही घडलं त्यांच्यात की म्हणजे थोडे एकमेकांशी अशी अटॅचमेंट झाली आणि त्यासोबत त्यांचं असं रिलेशनमध्ये आले. ते रिलेशनमध्ये आल्यानंतर सहा महिने झाले, सात महिने झाले, आठ महिने झाले, असं ते एकमेकांसोबत बोलत रिलेशनमध्ये आले होते. एक वर्ष झालं कंप्लीट. एक वर्ष झाल्यानंतर तिला घरच्याकडून, तिच्या घरचे होते त्या मुलीच्या, तर तिचे घरचे, तर तिच्या मुलीसाठी तिने घरच्यांनी पोरगा बघायला सुरुवात केली. तर तिला त्या पोरासोबत राहायचं होतं आणि तिला घरचे देखील पाहिजे होते. काही अशी वेळ आली तिच्या त्या मुलीवरती, तुम्हाला सांगतो की तो एवढा रडत रडत होता सांगताना, कारण ती पोरगी त्या एक दोन मुलांना बघितलं तिनं, पण तिनं घरच्यांना विरोध करून त्या पोरांना, जे मुलं आलेले बघायला, तर त्या मुलांना नाही म्हणून सांगितलं. काही कारणं सांगून, काही त्यांच्यात कमी काढून त्या पोरांना नाही सांगितलं. पण अचानक अशी वेळ आली काही वेळानंतर, आत्ता जवळजवळ स बारा महिने झाले असतील त्यांच्या रिलेशनला कदाचित, तर ती गावाला गेलेली, तिच्या फ्रेंडचं लग्न होतं, तर फ्रेंडच्या लग्नाला ती गावाला गेलेली आणि हिच्या आईवडील मुंबईला होते. तर ती गावाला गेली होती मुलगी, म्हणून हे पण गेले दुसऱ्या दिवशी गावाला. तर तिकडेच त्या मुलीला न सांगता तिच्या घरी, तिच्या त्या मुलीच्या घरी त्या आईवडिलांनी तिला सांगितलं की काहीतरी प्रॉब्लेम झाला तर तू लगेच घरी ये. पण प्रॉब्लेम काय झाला ते सांगितलं नव्हतं, कारण त्या मुलीच्या वडिलांनी आणि आईने त्या मुलीला बघण्यासाठी मुलाला घरी बोलवलं होतं, मुलाच्या घरच्यांना आणि मुलाला. तर त्या मुलीला ती जी गर्लफ्रेंड होती ती बहीण मैत्रीच्या लग्नाला गेली होती, तीच तिला अचानक तिच्या मैत्रिणीच्या घरातून तिच्या स्वतःच्या घरी बोलवलं, कारण मुलाला पाहायचा कार्यक्रम होता. असं फसवणूक झाल्यामुळं ती मुलगी त्या मुलाला नाही पण बोलता आली नाही, काहीच बोलता आली नाही. तर डायरेक्ट त्यांच्यामध्येच I think सुपारीचा कार्यक्रम, सुपारी काहीतरी कार्यक्रम असतो, तो सुपारी फोडण्याचा कार्यक्रम त्यांनी फिक्स केला. पण ती मुलगी अचानक त्या मुलाला नाही पण नाही बोलली ना हो पण नाही बोलली. पण त्या लोकांनी, तिच्या घरच्यांनी अचानकच सुपारी फोडण्याचा कार्यक्रम केला, त्यांचं फिक्स केलं. कदाचित ती मुलगी अजूनही प्रयत्नात असेल की ते तोडण्यासाठी, पण ती आता मुलगी म्हणते की नाही, जी माझ्या मित्राची गर्लफ्रेंड होती ती म्हणते की आता त्याच्यासोबत राहायचं नाही तिला. आता म्हणते मला जे माझे घरचे करतील तेच योग्य असेल तिच्यासाठी. हा तर खूपच आता रडत आहे, रडतोय, टेन्शनमध्ये आला आता, कारण एक वर्ष, एक तर दीड वर्ष ते रिलेशनमध्ये होते आणि अचानक ती आता सोडते त्याला. ज्यावेळी तिनं रिलेशनमध्ये आली त्यावेळी हा विचारच करायला पाहिजे होता की घरचे पुढे जाऊन विरोध करेल यांच्या love स्टोरीला.
हा विचार करायला पाहिजे होता त्यावेळी, पण तिनं नाही केला. अचानकपणे त्याला त्याला सोडून जाते. हे खूप चुकीचं करते, कारण आत्ताही अचानकपणे त्याला सोडते, हे योग्य आहे की नाही ते तुम्हीच सांगा. मान्य आहे की घरचे पण खूप इम्पॉर्टंट आहेत, पण ज्यावेळी आपण एखाद्या व्यक्तीला आपल्या प्रेमात अटकवतो किंवा आपण एखाद्याला आपली सवय लावतो आणि त्याला अचानकपणे आपण सोडून देतोय, तर हे खूपच आणि खूपच चुकीचं आहे. हे कर्म आपल्याला परत आपल्या आयुष्यात येणार, कुठून ना कुठून परत येणार. पण मित्रांनो, कर्माला खूप महत्त्व द्या, कारण कर्म हे आपल्याला इथंच फेडायचे. पण ती त्या मुलाला आता ब्लॉकसुद्धा केला ना, तो कॉल पण नाही करू शकत, नाही मेसेज करू शकत. आणि त्याला खूप असे प्रॉमिस केले त्या पोरीने की मी तुझ्यासोबत नाही राहू शकत, मी तुला नाही सोडणार, तू तर माझा जीव आहेस, खूप काही बोलले. तो बिचारा एवढा रडत होता, खूपच रडत होता. आणि आता अजूनही तो रडतच आहे, खूप टेन्शनमध्ये आहे. त्याला समजवलं मी, मी देखील समजवलं, माझ्या इतर मित्रमैत्रिणींनी समजवलं, पण तो खूप टेन्शनमध्ये आहे अजूनही. आणि ती त्याला बोलत नाही, मेसेज नाही करत आहे. ती म्हणते मला आता तुझ्यासोबत राहायचं नाही आहे, मला जे आता माझ्या घरचे करतील त्यांना मी सहमत आहे. विचार करा तुम्ही, काय अवस्था झाली असेल त्या पोराची. कशी वाटली तुम्हाला ही कहाणी? रिअल कहाणी आहे जी माझ्या मित्रासोबत आता घडत आहे. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, काळजी घ्या, टेक केअर.